शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक एकोणतीस सहा दोन हजार चोवीसचं लोडिंग आपण पाहत आहोत. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील पस्तीस एकरात नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूरमध्ये. आणि आजचं जे लोडिंग चालले हे श्री प्रताप झेंडे सर, कवलापूर, सांगली. आता आपले जुने कस्टमर आहेत ते. गेल्या वर्षी या सरांना मी केशर आंबा दिलेला आहे. त्याचबरोबर प्रत्येक वर्षी सरांचं नारळ आंबा नियोजन असतं. आजच्या लोडिंगमध्ये आपण केशर आंब्याची माहिती घेणार आहे. केशर आंबा म्हटलं तर डबल बाट, डबल बाट म्हणजे डबल कुईवरती बांधलेलं कलम, त्यामुळे रोपाची वाढ फास्ट झपाट्यानं होणार आणि आपल्याला अगदी येणाऱ्या सीझनमध्ये पण आंबे धरता येतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आंब्याची माहिती, त्याचबरोबर आंब्याला वापरलं जाणारं कल्टार ह्याविषयी माहिती घेणार आहोत. आता प्रताप झेंडे सरांनी जे केशर आंब्याचं नियोजन केलं आहे, गेल्या वर्षी त्यांनी केशर आंबा लागवड केलेली आहे. त्याच्या आधीची जुनी बाग आहे, त्यासाठी जे के त्यांना कल्टार वापरायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. ते रोप काढा, ते ते रोप काढा, ठेवा बाजूला, ठेवा बाजूला, नंतर द्यायचं ते ठेवा बाजूला, तुम्ही ठेवा बाजूला ठेवा. तर जे आपण आता लोडिंग करत आहोत त्यामध्ये केशर आंबा डबल बाट ह्याविषयी माहिती. डबल बाट म्हणजे डबल कुईवरती बांधलेलं कलम, पाच किलोच्या बॅगमध्ये, रोपाची किंमत दोनशे रुपये. तर आजच्या लोडिंगमध्ये ही जी रोपं आहेत ही रोपं आपल्याला जर आपण पाचशे रुपये घेतली तर आपल्याला हे रोप दोनशे रुपयानं पोच होते. तर आता ही जी केशर आंबा आहे, हे केशर आंबा लागवड करताना आपण काळी जमीन असेल तर एक बाय एकचा खड्डा, खडकाळ जमीन असेल तर दीड बाय दीडचा खड्डा घेऊन ही रोपं लावायची आहेत. आता ज्यावेळी आपण केशर आंबा लावतो, प्रत्येक वर्षी याला फळधारणा होण्यासाठी आपण केशर आंबा लावायचा आहे. आणि क्रॉस पॉलिनेशन म्हणजे ज्यामध्ये दुसऱ्या व्हरायटीचा आंबा लावल्यामुळे मोहर धा धारण क्षमता जास्त व्हावी ह्या त्याच्यामागचा उद्देश असतो. मोठ्या प्रमाणात व्हरायटी आंब्याची कोणीही लागवड करत नाहीत. तर आज जे आपण आता केशर आंबा म्हणतोय, हे रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि बारा एकसष्टची आळवणी, त्याचबरोबर आता पावसाचे दिवस असल्यामुळे बावीस टीन हे त्यामध्ये मिक्स करून आळवणी करायची आहे. हेच आपल्याला नियोजन प्रत्येक शेतकरी बंधूंना रोपावर दिलेलं असतं, त्या पद्धतीनं फॉलो करत जायचं आहे. तर आता ज्यावेळी आपण रोप लावतो, रोप लावल्यानंतर एक महिन्यानं आपण डी ए पी त्याला रिंग पद्धतीनं पन्नास ग्रॅम द्यायचं, एक फुटाचं गोल सर्कल करून, आणि त्यानंतर शेंडा कट करायचा आणि तिथं तीन पानं काढायची. तीन पानं काढली तर अशा प्रकारचा फुटवा तयार होतो. जसा ऊस सोलल्यामुळे लवकर ऊस फुटवा घेतो, तशा प्रकारे झाडाची तीन पानं काढल्यामुळे झाड फुटवा जास्त घेतं आणि त्याचा आपल्याला वाढ झपाट्याने व्हायला चालू होते. आता जी जुनी झाडं आहेत त्यांना कल्टर आपण कधी वापरायचा आहे, एक ऑगस्ट ते दहा ऑगस्टला वापरायचा आहे.
मावशी, हे पण रोप काढा, ठेवा इथं, ठेवा इथं समोर. तर जे आपण आता कल्टर वापरणार आहे, बाहेर किंवा सिजेंटा कंपनीचं वापरायचं आहे आणि बाग जर तीन वर्षाची असेल तर दीड मिली औषध घ्यायचं आहे फवारणीसाठी, आळवणीसाठी आणि ड्रेंचिंगसाठी. एक फुटानं गोल सर्कल करून ते एक लिटर एका झाडाला वतायचं, त्यानंतर खोडाच्या चारी बाजूला वतायचं आणि तिचीच फवारणी घ्यायची. त्यामुळे झाडाची शाकीय वाढ होत नाही. शाकीय म्हणजे नवीन जी पालवी येते ती येत नाही आणि त्यापासून आपल्याला मोहर लवकर यासाठी मदत होते. फक्त शेतकरी बंधूंनी कल्टार वापरल्यानंतर बागेला पूर्ण पाणी बंद करायचं आहे, जेणेकरून झाडांना ताण बसल्यामुळे मोहर लवकर येतो आणि आपल्याला बाजारामध्ये चांगला दर मिळतो. जर आपण कल्टार बाहेर शिज किंवा सिजेंटा कंपनीचं वापरलं तर रिझल्ट येतो, कारण बाजारामध्ये बऱ्याच कंपन्या अशा आहेत की स्वस्तमध्ये कल्टार मिळतं आणि त्याचा रिझल्ट येत नाही. तर शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की तुम्ही ज्या नामधारी कंपन्या आहेत बायर किंवा सिजेंटा ह्या कंपनीचंच कल्टार वापरायचं आहे, जेणेकरून आपल्या झाडांना रिझल्ट चांगला येईल आणि त्यापासून आपल्याला उत्पादन चांगलं मिळेल. आता जे झेंडे सरांचं लोडिंग चालू आहे, जुने कस्टमर असल्यामुळे बघू शकतो आपण अशा प्रकारचे सिलेक्टेड रोपं, ही रोपं अशी बाजूला काढलेली असतात. बघू शकता रोपाची उंची. हे दोनशे रुपयाला रोप आहे. जर आपण पाचशे रोपं घेतली तर दोनशे रुपयानं पोहोच होते. डबल बाट केशर आंबा महाराष्ट्रात सर्व ठिकाणी अशा प्रकारची सिलेक्टेड रोपं दिली जातात. शेतकरी बंधूंना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक द्या, चॅनलला आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. लागवडीपासून सर्व माहिती मिळत असते. शेतकरी बंधू, जे आपण कल्टार वापरतो हे नामधारी कंपनीचं वापरायचं, जेणेकरून आपल्याला रिझल्ट यावा. आता हे डबल बाट केशर आंबा श्री प्रताप झेंडे सर लोडिंग बघू शकतो आपण, कारण रोपं दिल्यानंतर आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व माहिती ही शेतकरी बंधूंना रोपावर येत असते, त्या पद्धतीनेच फॉलो करायचं आहे. आणि पाच किलोच्या बॅगमधील पाचशे रोपं असतील तर दोनशे रुपयाने पोच देतो आहे आपण सर्व महाराष्ट्रभर. अनुदानला नर्सरी शासन मान्य असल्यामुळे बिल घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना योजना नानाजी देशमुख योजना, महाराष्ट्रात सर्व ठिकाणी सर्व जिल्ह्यामध्ये आपलं अनुदानला बिल चालतं. आता ही रोपं आल्यानंतर शेंडा कट करायचा एक महिन्यानंतर, त्यामुळे झाडांना पालवी लगेच येते. त्याचबरोबर रोपं ज्यावेळी आपण लावतोय त्यावेळी थायमेट हे वापरायचं आहे, थिमेट फोरेट वापरल्याशिवाय रोप लावायचं नाही. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष बारे महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. व्हिडिओ मोठे असले तरी साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ ऐकायचे आहेत, पाहायचे आहेत, जेणेकरून आपल्याला लागवडीपासून सर्व मार्गदर्शन मिळेल. आज एकोणतीस सात दोन हजार चोवीसचं लोडिंग. असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता जे केशर आंबा लोडिंग बघतोय आपण झेंडे सरांचं, बघू शकताय रोपाची उंची. त्याचबरोबर एकाच दिवसात माझ्या केशर आंब्याच्या जे तुम्हाला मी पाचशे रुपये घेतल्यानंतर पोच देतोय, बघू शकता ही दुसरी गाडी आणि ही आपल्याला तिसरी गाडी.
अशा प्रकारचं लोडिंग असल्यामुळे शेतकरी बंधूंनी बुकिंग करून ठेवणं महत्त्वाचं आहे. अशी रोपावरती थप्पी येते, सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोप बाजूला काढले जाते. बघू शकतो आपण महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अशा प्रकारे जे लहान रोप असते ते बाजूला काढले जाते. योग्य सल्ला, मार्गदर्शन, त्यामुळे महाराष्ट्रात बागा आपल्या डेव्हलप झालेल्या आहेत. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. बघू शकता एका वन टाईम आपल्या ह्या गाड्या लोडिंग चालू आहेत. अशा प्रकारचा आंबा होतो आहे. जर आपण पाचशे आंबा घेतला तर दोनशे रुपयानं पोच, पाचशेच्या आत आला तर गाडी भाडं बसत असतं आपल्याला. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी हा दोनशे रुपयानं पोच होणार. पाचशे आंबा असेल तर, कमी क्वांटिटी असेल तर त्याला गाडी भाडं लागत असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री प्रताप झेंडे सर, कवलापूर. त्याचबरोबर ही सोलापूरसाठी चाललेली आहे लोडिंग आणि मोठं लोडिंग कर्जत खोपोलीसाठी. अशा प्रकारचं बुकिंगनंतर सर्व नियोजन चालत असतं. शेतकरी बंधू, आता जे लोडिंग चालले हे श्री प्रताप झेंडे सर ग्रीन मलेशियन जात म्हणून येते, ज्या नारळामध्ये साईज मोठी येते, बघू शकतोय आपण. आणि लावल्यापासून अगदी तीन वर्षामध्ये नारळ चालवतात अशी ही बुटकी जात. सरासरी एका झाडाला साडेतीनशे ते साडेचारशे फळं येतात. नारळ जर म्हटलं तर शार्पर, खाडपड जमीन कुठल्याही जमिनीत येतो. आणि ही जी नारळ साईज मोठी असल्यामुळे आपल्याला सहाशे मिलीपर्यंत पाणी आहे त्यामध्ये. बघू शकता सिलेक्टेड रोपं दिली जातात. प्रत्येक शेतकरी बंधूंना अशा प्रकारचे नियोजन असल्यामुळे रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्यासाठी शेतकरी बंधूंनी आता नारळ जर म्हटलं तरी जी वीस बाय वीसवरती प्लॉटमध्ये आणि बांधाला पंधरा बाय पंधरावरती लागवड करायची आहे. याचं आयुष्यमान जर म्हटलं तर पन्नास वर्षापर्यंत असतं आणि बुंदा मोठा झाला की नारळाची संख्या वाढत जाते. बघू शकता आपण एकोणतीस सहा दोन हजार चोवीसचं लोडिंग. तुम्हाला तर माहिती आहे विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अशा प्रकारचा हा सर्व प्लॉट जे आहे तो ग्रीन मलेशियनचा आहे. हा पलीकडे ऑरेंज डॉर्फ, आपल्याकडे चेनंगी, लोटन अशा सर्व जातीचे नारळाची रोपं मिळतात. त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. बघू शकतोय आपण खात्रीची रोपं, नियोजन, सल्ला. श्री प्रताप झेंडे सर, कवलापूर. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.